नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आजचा एक जो व्हिडिओ आहे तो एकदम रोमांचक होणार आहे मित्रांनो. खूप दिवसापासून आम्ही जी वाट पाहत होतो की आपली जी विहीर आहे तिथे आपण बांधून घेतलेली, त्या विहिरीमध्ये पवायचं कधी आणि पाणी कधी वर येते त्याचीच वाट बघत होतो. तर आज फायनली आपला भाऊ जाणार आहे आज पोवायसाठी. बघूया इथपर्यंत जातोय, आता पुढे काय होते ते बघूया. मित्रांनो, त्याला सांगितलं मी पाणी वर वरपर्यंत आलेलं आहे आणि त्याला सांगितलं की वरूनच उडी मारायला लागेल तुला. बघूया काय करतोय. वा, पाणी तर आहे तसं चांगलं. आले पाणी वर.
काय पण रेकॉर्ड करत बस. तिथं लय हाईट वाटते का? इथं कसं अंतर कमी आहे तिथं, त्या साईडला खालनं बघितलं.
इथं अलीकडे ना मग इथनं.
खाल्लं मारतो की ना आपण पोहायला.
नाही नाही, वरनं उडी मार. किती दिवसात विहीर भरली?
अरे अजून बराच बाकी आहे.
भरली की पण तेवढी.
मग नाही आली. बॅग नक्की करतोय आता, पण जरा लांब वाटते रे. मारू.
हम्म.
हम्म?
हा मार की.
मारू. का वाटतंय लागा आपलं असं का वाटतंय की लय लांब आहे म्हणून?
काय वाटतंय? लांब ना एवढं तू मारत होता की पहिलं.
अरे काय परवा दिवशीच मारले ना, असं काय नाही, पण अण्णा होतं म्हणून मारले परवा दिवशी. असं बघत होतं, लय वेळ झालं.
One eternity later.
चल.
हा
हा.
हा. तर अशा प्रकारे मित्रांनो नवीन विहिरीमध्ये पोहायला सुरुवात झालेली आहे. गार आहे का पाणी? गार आहे पाणी?
काय काय म्हणजे मारणार मला.
गार आहे का? नॉर्मल आहे पाणी.
हा.
पाणी वाढलं ना रे तेवढं?
हा, तेवढंच आहे पण.
थोडं वाढल्यासारखं वाटतंय मला. मोटर चालू केली नाही ना अजून?
हा,
मोटर तर चालू केलं नाही की. कशामुळं?
असं आवाज करत गेल्यावर
हां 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 कसं वाटतंय मग आता? इथनं खूपशी मार मग.
मारणार. हलकं पाण्याला
उन्हा उन्हात किती मजा येईल पोहायला.
दुपारी पोहू वरण टाकू.
हां टिप्या या
ते त्याला बरोबर काय करताय?
या लागलाय, या इकडे इकडं बोलो. टिप्या बघ खाली कोण आहे, बघत ना तिकडे बघतोय ते.
हा,
बोलो बोलो त्याला. टिप्या बघ इथं आत कोण आहे. हो हो आत कोण आहे. हो हो इथं कोण आहे. हो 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 इथं कोण आहे. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, पुढे बघ. टिप्या हो इथं.
ते त्याला पुढे
पुढे सरकत नाही रे ते, गेला पाहून. पाणी अजून वर आलेलं नाही आहे, त्यामुळे दावं सोडून वर यायला लागते दाव्याला. येता येते तसं इझिली, थोडी मेहनत आहे. इथं आले की इथून पुढे वर यायला पायऱ्या आहेत. तर मित्रांनो, शेतातला आमचा एक भन्नाट व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Being Farmer चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.